प्रत्येकाला किती ती appraisal भीती, म्हणजे ती भीती तशीच आहे, की जसं यार गर्लफ्रेंड रागवली तर आता हिला म्हणजे मनवावं कसं?
हो.
हां, आणि ते इतकं कॉम्प्लेक्स आहे, तसंच ते आहे. तर रोज रोज कसं खुश ठेवतो?
रोज खुश ठेवायचं तिला. एम्प्लॉयर्सनी काही बदलणं गरजेचं आहे का?
एम्प्लॉयर्सच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर एम्प्लॉयर्सच्या जी अपेक्षा आहे ती मला असं वाटतं की लीडरशिपमध्ये खूप फरक पडतो. म्हणजे आई माझी गव्हर्नमेंट इन्शुरन्स कंपनीत कामाला होती आणि ती अतिशय आदराने टाटा ग्रुपबद्दल बोलते. ज्या रिस्पेक्टनी प्रत्येक एम्प्लॉईला ट्रीट करतात आणि ते तर त्या काळातले आहेत. म्हणजे आपण आत्ता आत्ताच्या काळातलं बोलतोय.
हो.
तर लीडरशिप याच्यामध्ये खूप महत्वाची आहे, की लीडर्सना जे नेतृत्व करतायत त्यांना हे वाटणं की आपण ह्या पद्धतीने माणसांना ट्रीट केलं पाहिजे, त्यांना ह्या पद्धतीचे पर्क्स दिले पाहिजेत. तर अप्रेझल महत्वाचं आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्याला चांगल्या काय गोष्टी झाल्या आणि इम्प्रूव्ह काय करायचं हे समजतं. पण त्याच्या भीतीने किंवा त्याची एक टांगती तलवार लिटरली म्हणून जर तुम्ही त्याचा वापर करत असाल तर हे
टांगती तलवार.
हं.
एक्सप्लॉयटेशन आहे.